नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी ना आमच्या नळाला बघ किती पाणी आलेलं आहे. घरातील सगळं पाणी भरून टाक्या देखील आम्ही भरवलेल्या आहे बघा. आणि इकडे बघा या शेळ्या कशा ओरडते, कारण की शेळ्या इकडं बांधल्या आणि त्यांचे पिल्लं समोर बांधले, मग ते एकमेकांका बघून सारख्या दिवसभर ओरडतच असत्या. इकडं आहे पारिजातकाचं झाड. आता उन्हाळा लागल्यामुळं त्याला फुलं येत नाही, नाही तर अगोदर भरपूर फुलं येत होते. आता बघा ते पानं गळायला सुरुवात झाली त्याची पण. बघा खूप मोठं झालं आहे. त्याचबरोबर इकडं आहे आमच्या तुळशी. बघा एक तुळशीचं झाड लावलं होतं, त्याचं बी गळून गळून बघा किती तुळशी तयार झाले. आणि तुळशीमध्येच ना थोडंसं सब्जा टाकला होता, तो पण उतरला. असं चुरगळला का खूप छान वास येतो त्याचा मस्त. आता बघा इकडं एक टाकी भरली आपली, दुसरी भरली. खूप पाणी आलं होतं नळाला आज आमच्या. लाईट नसले की असं पाणी भरून ठेवायला लागतं, कारण की लाईट गेल्यावरती येत नाही आणि मग वापरायला पाण्याचा प्रश्न पडतो, त्यामुळं पाणी भरून ठेवायला लागतं. आता ही पण टाकी भरून जाईल, कारण की कधी कधी खूप पाणी येतं, कधी कधी येत नाही. आणि विहिरीचं पाणी आपण फक्त गायांना पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरतो. बाकीचं नळाला भरपूर पाणी आल्यामुळं तेच पाणी आपल्याला घरामध्ये किंवा बाहेर आपण अशा टाक्या वगैरे भरून ठेवतो. आता इकडं ना तळ्याचं पाणी चालू आहे झाडांना. वांग्याची झाडं लावली होती इकडं. काही आपण हे नर्सरीतून आणलेले रोपं आहे आणि हे आपले गावठी वांग्याची झाडं लावलेत. पाणी घातलं ना पटकन झाड जगतं, नाही तर मग पाणी नसलं की मग ते लावल्यावरती काही फायदा पण होत नाही त्याचा. आता इकडं झाडांना पण पाणी चालू आहे. बघा मस्त झाडं झाली आपली वांग्याची. आता मी तुम्हाला इकडं ना शेवग्याच्या शेंगा दाखवते. खूप सारे झाडे आहे शेवग्याचे आणि सगळ्या शेवग्यांना खूप शेंगा आले आणि प्रत्येक झाडाची चव वेगवेगळी. बघा तळं कसं तुडुंब भरलं आहे आपल्या, अगोदर बघून घ्या. भारी वाटतं सकाळी सकाळी एकदम सगळीकडे हिरवंगार मस्त. मग आता हे छोटं झाड होतं शेवग्याचं, त्याला देखील शेंगा आले बघा नवीन मस्त.
परंतु झाडच एवढे आहे शेवग्याची आणि सगळ्या शेवगांना शेंगा आलेल्या आहे. आणि शेवगा हा शरीरासाठी खूप गुणकारी आहे, फायदे तर खूपच आहे. पाल्याचे पण आहे, फुलांचे पण आहे, शेंगाचे तर आहेच आहे. मग परिसर कसा मस्त हिरवागार दिसतोय. आता इकडं मका आहे, त्याच्या बाजूला फ्लावर आणि ते वाळलेलं दिसते तो गहू आहे, कारण की आता गव्हांचं सीझन आहे, सगळ्यांचे गहू काढायचे कामं चालू आहे. बघा इथं पण शेवग्याचं झाड आहे तळ्यावरतीच, त्याला पण खूप शेंगा आहे. ऊन जास्त कडक पडत असल्यामुळं गहू लवकर काढायला आले. आणि मी जिथे जाईल तिथं माझ्या मागं मागं कायम हा शर्विल येत असतो. बघा मी आले होते इकडं तर लगेच माझ्या मागं पळत सुटला. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये.